सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वामी समर्थ महाराजांना वंदून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करतो. आपण माझ्या पूर्वीच्या व्हिडिओंमध्ये औदुंबर औदुंबर उंबरा याचं महत्त्व मी विशद केलं होतं, ते आपण पाहिलंच असेल. आज माझ्या या ठाण्याच्या एका ग्राहकासाठी हा उंबरा सिद्ध होऊन जात आहे. दोन संस्कार कर्म करून प्राणप्रतिष्ठा आणि संकल्प सोडून, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, समृद्धी, यश, कीर्ती, परत भीती, वाईट शक्ती यांचं निराकरण होऊन घरामध्ये कोणतीही बाधा, तद्बाधा, पिशाच्च बाधा अशा कोणत्याही अडचणी न येता घरामध्ये सर्व संपन्नता येऊ दे, यश कीर्ती मिळू दे आणि घरातल्या सर्वांची सं संरक्षण होऊ दे, सं रक्षा होऊ दे, हा संकल्प सोडून आपण प्राणप्रतिष्ठापना करून संकल्पसिद्धी आज पार पडली. त्याचा हा विधी मी आपल्याला आपल्यासमोर दाखवत आहे की कशा प्रकारे त्यांचा हा उंबरा संपन्न झाला सिद्ध करून. तर हा औदुंबराचाच उंबरा आहे आणि ह्याच्या मागे मी दाखवेन आपल्याला की याच्या मागे चांदीची तार, पाराकवडी अशा विशिष्ट वस्तू आपण इथे घातलेल्या आहेत की जेणेकरून लक्ष्मी त्यांच्या घरात निरंतर वास करावी, त्याचप्रमाणे घरात शांतता राहावी, कारण चंद्राचं कारकत्व हे चांदीमध्ये असतं आणि चांदीची तार आपण जेव्हा टाकतो एका विशिष्ट त्यांच्या जन्मतारखेनुसार एक विशिष्ट ग्रॅम, किती ग्रॅम घालायचे हे त्यांच्या जन्मतारखेवरून ठरतं कर्त्या पुरुषाच्या, आणि त्याच्यानुसार ते आपण टाकतो जेणेकरून त्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य, संपन्नता यावी आणि पाराकवडीमुळे लक्ष्मी प्रसन्न व्हावी. घरात चंद्र असल्यामुळे, चंद्राचं कारकत्व त्या उंबऱ्यात असल्यामुळे घर शा घरात शांती लाभते आणि घरात सर्वांचं एकमेकांशी वादविवाद न होता घरात समृद्धता नांदते, हाच त्यामागचा उद्देश आहे. आणि औदुंबर उंबरा असल्यामुळं, कारण श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलेलं आहे की औदुंबर मुळाच्या मुळापाशी माझा निरंतर वास असेल, गुरुचरित्रात पण याचं उल्लेख आहे आणि त्यानुसारच आपण औदुंबर हे पवित्र वृक्ष आणि त्याची त्याच्या खोडाचं हे उंबरा आपण वापरत असतो. आज एका ग्राहकासाठी जात आहे. हा बघू शकता आपण कशा प्रकारे औदुंबर उंबरा सिद्ध झालेला आहे. अजून ह्याच्यावरती काही लेपन वगैरे येणारच आहे, हळदीचं लेपन वगैरे येणार आहे ह्याच्यावरती, पण आपण पाहू शकता.
विशिष्ट मंत्रांनी ह्याला सिद्ध केलेलं आहे. संकल्पविधी मंत्र काही असतात शास्त्राप्रमाणे आणि उंबरा प्रतिष्ठापन विधी यानुसार काही मंत्र असतात, त्या मंत्रांनी हा सिद्ध केलेला आहे. आता आपण पाहू की हा उंबरठा कसा तयार होतो, काय काय प्रक्रिया त्यावर केली जाते आणि त्याचं महत्त्व काय आहे. आपण इथे पाहू शकता की कशा प्रकारे आपण इथे चांदीची तार पूर्ण टाकलेली आहे आणि या पारा कवड्या आहेत, हे आपण इथे पाहू शकता. ह्या वेगळ्या विशिष्ट अशा लक्ष्मी कवड्यांना पारा पारा भरून पारा कवड्या आपण तयार करतो. पारा हे शिवतत्व आहे आणि कवड्या हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. जेव्हा ते दोन्ही एकत्र येतात तेव्हा एक अद्भुत रसायन असं तयार होतं की जेणेकरून लक्ष्मीचा त्या घरात संचार येतो, संचार वाढतो आणि संचार टिकतो. आपलं आयुष्य आपण लक्ष्मी टिकवण्यासाठी आपण पुढं नेत असतो, पण लक्ष्मीच घरात टिकली नाही तर. पण हे जेव्हा उंबऱ्यामध्ये बसलं जातं तेव्हा शास्त्रानुसार त्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि त्या सो सोबत विष्णूही प्राप्त होतो, आपल्याला विष्णू शक्ती पण प्राप्त होते. त्याच्यामुळे घरात आपली आर्थिक संपन्नता वाढते. अशा पद्धतीने हा उंबरा एका क्लायंटचा आपण तयार केलेला आहे. आता त्यानंतरचा शेवटचा संस्कार म्हणजे हळदी गोमूत्र संस्कार. आपण या उंबऱ्यामध्ये हे पाहू शकता. नमस्कार. हा उंबरा आपण पाहतो, ह्याचा तिसरा संस्कार असा आहे की ह्याला हळद आणि गोमूत्र एकत्र करून ह्याचं लेपन करून ह्याला आपण चोवीस तास आपण ठेवलेला आहे. शुद्ध गोमूत्र आणि हळद यांचं लेपन करणं आवश्यक आहे. म्हणजे हा उंबरा वाईट शक्तींना आपल्याजवळ किंवा जिथं त्याची सीमारेषा असते त्या सीमारेषेच्या आत त्या वाईट शक्तींना घेत नाही आणि त्यांना प्रतिकार करून त्यांना परत पाठवतो. असं या शक्तीचं उद्दिष्ट असतं ह्या जेव्हा हळद आणि गोमूत्र एकत्र येते तेव्हा. आणि आपण ते गोमूत्र आपण अगदी पवित्र मानतो आणि हळद ही गुरुची हळद असते, म्हणजे गुरुग्रहाला कारकत्व असतं त्याच्यामध्ये. त्यामुळे हे जेव्हा दोन्ही एकत्र येतात तेव्हा हे वाईट शक्तींना, निगेटिव्ह एनर्जीला घालवतात. अशी अद्भुत गोष्ट आहे. आणि हा उंबराला आपण त्याचं लेपन केलेलं आहे. तर पूर्ण उंबऱ्याची माहिती मी आज आपल्याला दिलेली आहे. अशा प्रकारे उंबरा सुखी वास्तुराजकडून आपल्याला पाठवला जातो आणि आपण अशा माहितीसाठी संपर्क संपर्क करावा आणि अधिकाधिक माहिती आणि अधिकाधिक लोकांना शेअर करावं. हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून नवीन वास्तुशांती ज्यांची आहे, नवीन घराला उंबरा पाहिजे आहे, मार्बलचा ग्रॅनाईटचा चालत नाही, अशांनी हाच उंबरा वापरावा औदुंबराचा, जेणेकरून त्यांचं भविष्य सुरक्षित होईल, घरातले सर्व सदस्य सुरक्षित राहतील.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वामी ओम. स्वामींची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा, पशुपक्ष्यांची, प्राणीमात्रांची सेवा करा. शुभम भवतु.